दुर्गदुर्गेश्वर रायगडचा समृद्ध घेरामधील 11वं ठिकाण पानेश्वरीचं ठाणं पाने. स्वराज्याचं राजगृह रायगड तर कारागृह लिंगाणा. याच लिंगाणा किल्ल्याच्या पायथ्याशी लिंगाणा, कडसरी, पाने, पंदेरी, दापोली ही गावं वसलेली आहेत. सह्याद्रीच्या मुख्य रांगेपासून तुटक अशा डोंगर रांगेवरील हा सुळका एकेकाळी रायगडचा उपदुर्ग समजला जात असे. गावाच्या वेशीवरच ग्रामदेवता पानेश्वरीचं कौलारू मंदिर आहे. नीतीचं चक्रच उलटं फिरू पाहणारे छत्रपती शिवाजी महाराज धर्मनिष्ठ होते. चराचरातील प्रत्येक सतशक्तीला आवाहन करणारे शिवराय पानेश्वरी सोमजाई जननी मातेच्या दर्शनाला नित्य येत असत. मंदिराच्या आवारात पानेश्वराची शिवपिंडी, गणेशमूर्ती आणि एका रेषेत तीन समाधी चौथरे दिसतात. औरस चौरस चौथऱ्यावरील घडीव शिळा आणि त्यावरील नक्षीकाम पाहता लिंगाणा किल्ल्याशी संबंधित कुणा सरदार घराण्यातील स्मृतिस्थळे असावीत असा अंदाज करता येतो. गावात सुंदर असे हनुमंतरायाचं मंदिर आहे. लिंगाण्याचं पायथ्यातून होणारं दर्शन, घाटमाथ्यावरून उतरत असलेल्या नाळीच्या वाटा, नयनरम्य धबधबे, वीरगळ, अपरिचित वीरांच्या समाध्या आणि डोंगर कपारीत वसलेली देवदेवतांची जागृत स्थाने म्हणजेच ऐतिहासिक पाने. अशा या ऐतिहासिक पाने गावाला एकदा जरूर भेट द्या.